जय भीम. ओळख करून देईल सुभाष शिंगणकर, बिलखेड. मी एक शेतकरी आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्याचा आपल्यासमोर प्रयत्न करतो. माझा कास्तकार म्हणायचा बसून बांधावर, औंदा पिकल कार शेत, कस चालल माझ घर. औंदा पिकल कार शेत, कस चालल माझ घर. नाही अवताला बैल आहे वावर तीन मैल, खिसा झाला रे सैल, कस फेडू ऋण पहिलं. खिसा झाला रे सैल, कस फेडू ऋण पहिलं. निसर्गाने घातलाय घाला का माझ्या बैलावर, औंदा पिकल का रे शेत, कस चालेल माझ घर. औंदा पिकल का रे शेत, कस चालेल माझ घर. ट्रॅक्टर न करू शेती, होईल उलटी माती, आपल्या ऊसाच्या काठी लावू कापूस बिटी. आपल्या ऊसाच्या काठी लावू कापूस बिटी. फिटेल कर्ज औंदाच्याला, अहो फिटेल कौंद, फिटेल कर्ज औंदाच्याला, पिकली जर तुर, औंदा पिकेल का रे शेत, कस चालेल माझ घर. पिकलं सोयाबीन थोडं, पडलं जीवाला कोड. पिकलं सोयाबीन थोडं, पडलं जीवाला कोड. धीर देते म्हणे सुभाष, धीर देते म्हणे सुभाष.
व्यर्थ चिंता सोड, धीर देतो म्हणे सुभाष, व्यर्थ चिंता सोड. न्याहारीची रे झाली वेळ, न्याहारीची रे झाली वेळ, आला दिवस माथ्यावर.
व्हिडिओ घेताना फोटो काढायचा. कारण व्हिडिओ करायलो ना.
न्याहारीची रे झाली वेळ, आला दिवस माथ्यावर. औंदा पिकल का रे शेत, कस चालेल माझं घर. औंदा पिकल का रे शेत, कस चालेल माझं घर. धन्यवाद.
धन्यवाद सर. कवी विनायक पवार म्हणतात, ज्योतिबाच्या बाच्यान तुकोबाच्या मुला, ज्योतिबाच्या.